नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. टीम इंडियाचा अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्या आणि मॉडेल आणि अभिनेत्री नताशा स्टॅनकोविक यांचा घटस्फोट झाल्यापासून हे दोघंही सोशल मीडियावर कायम चर्चेमध्ये असतात. पत्नी नताशासोबत घटस्फोट घेतल्यानंतर हार्दिक पांड्याचं नाव अनेक अभिनेत्रींसोबत जोडलं गेलं. हार्दिक पांड्या आणि नताशाचं लग्न हे 2020 मध्ये झालं होतं. त्यानंतर दोघांनीही आपल्या मुलाचं अगस्त्यचं स्वागत केलं. जुलै 2024 मध्ये दोघांचा घटस्फोट झाला. हार्दिक पांड्या आणि नताशा यांनी संयुक्त निवेदन जारी करून घटस्फोटाची घोषणा केली होती. मात्र हार्दिक आणि नताशा आपला मुलगा अगस्त्य एकत्र वाढवतील. हार्दिक पांड्याला नताशा स्टॅनकोविक पासून वेगळं होऊन फक्त 5 महिने झालेले आहेत आणि त्या दरम्यान त्याचं नाव अनेक मुलींसोबत जोडलं गेलंय. ज्या मुलींचं नाव हार्दिक पांड्यासोबत जोडलं जात आहे त्यांचे ग्लॅमर जगाशी संबंध आहेत. दरम्यान भारतीय क्रिकेटपटू हार्दिक पांड्या पुन्हा एकदा लग्नाच्या तयारीला असल्याची अफवा पसरली असून यावेळी त्याचे नवीन हॉलिवूड अभिनेत्री कायली जेनर सोबत नाव जोडलं जात आहे. हार्दिक पांड्याचं नाव पहिल्यांदा बॉलिवूड अभिनेत्री ananya pandey सोबत जोडलं जात होतं. मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नामध्ये हार्दिक आणि अनन्या एकमेकांसोबत डान्स करताना दिसले. इतकंच नाही तर यावेळी अनन्या आणि हार्दिक एकमेकांसोबत क्वालिटी टाइम सुद्धा घालवताना दिसले. दोघांनीही याबाबत काहीही सांगितलं नाही. मीडिया रिपोर्ट्सनुसार हार्दिक आणि अनन्या एकत्र व्हॅकेशनसाठी ग्रीसला सुद्धा गेले होते. ग्रीसमधल्या एकाच पुलावरून दोघांचे काही फोटो समोर आल्याने या अफवा सुरू झाल्या. नताशाशी घटस्फोट घेतल्यानंतर क्रिकेटर हार्दिक पांड्याने काही काळ जस्मिन वालियाला डेट केलं होतं. जस्मिन वालिया एक ब्रिटिश गायिका आणि टीव्ही अभिनेत्री आहे. जस्मिन वालियाने म्युझिक इंडस्ट्रीत सुद्धा स्वतःसाठी एक खास स्थान निर्माण केले. बॉलिवूड अभिनेत्री इशिता राजने स्वतः हार्दिक पांड्यावर प्रेम व्यक्त केलंय. इशिता राज प्यार का पंचनामा या चित्रपटामध्ये दिसली होती. इशिता राजने एकदा सांगितलं होतं की हार्दिक पांड्याच्या प्रेमात मी वेडी आहे. हार्दिक एक महान क्रिकेटर आणि अष्टपैलू खेळाडू आहे. त्याला फलंदाजी करताना पाहणं खूप मजेदार आहे. मी त्याच्यावर फार प्रेम करते. मी त्याच्याशी लग्न सुद्धा करू शकते. हार्दिक पांड्या पुन्हा एकदा लग्न करण्याच्या तयारीत असल्याची अफवा सुरू आहे. त्यावेळी त्याचं नाव हॉलिवूड अभिनेत्री कायली जेनरशी जोडलं जात आहे. अनेक रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की हार्दिक पांड्या आणि प्रसिद्ध मॉडेल अभिनेत्री कायली जेनर IPL season सुरू होण्यापूर्वी लग्न करण्याचा विचार करतायत. मात्र दोघेही सोशल मीडियावर एकमेकांना फॉलो करत नाही. त्यामुळे या लग्नाच्या अफवांवर संशय व्यक्त केला जातोय. हार्दिक पांड्या आता पुन्हा सिंगल आहे, म्हणूनच आता तो पुन्हा लग्न बंधनात अटकेल का आणि या सेलिब्रिटीज पैकी कोणाशी तो लग्न करेल याची उत्सुकता त्याच्या सर्वच फॅन्सला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या Oneindia Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.